पाऊस काय आज जाऊन देत नाही, लय मोठा पाऊस. गोव्यात मुसळधार अशा पावसाला सुरुवात. तर मित्रांनो, वाटत नाही की पाऊस आज आम्हाला खरेदीला जाऊन देईल. तसं आमच्याकडे छत्रच आहेत, पण छत्रे दोन आणि माणसं तीन, कसं चालेल? भावानं अखेर छत्री घ्यायचा निर्णय घेतला मित्रांनो. एक तर छत्री घ्यायला काय ऐकत नव्हता. ए, यातली कुठली घ्यायची सांग.
यातली सगळ्या खरेदी करू आपण, बहुत पैसा है अपन, क्या बोल.
हां, नवीन खरेदी होता होता राहिली मित्रांनो. काय करावं, दरच नाही सांगते ती. तर मित्रांनो, आपण पोहोचलो होंडा सिटीमध्ये.
बहुत रेट बताया यार, इतना सब खरीद, पिछले टाइम भी आए थे तो कुछ छूट नहीं किया. हाँ, 160 देता हूँ. हाँ? काय करता, छत्री घ्यायची नव्हती हो मंडळी, पण काय करता, काय काय मित्र असे मिळलेत ना, काय बाप केलं ते कोणास ठाऊक मागच्या जन्मी, असे मित्र मिळलेत. एक सुद्धा छत्रीत घ्यायला तयार नाही. कोणालाच भेटू नये. आहेत तसे चांगले, पण कसं असतं ना, आता आपलं जातं ना आपलंच होत, म्हणजे आपणच पाळलेत म्हणायचं त्यांना. आता एका सुद्धा छत्रीत घेतलं नाही, काय बोलायचं आता आम्ही. होय काय?
अखेर भावानं केली खरेदी, नवीन खरेदी. शर्ट घेतलीच भावानं.
अरे तुला
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जर रविवार मी फिरा फिरा जातच असतो, जणू काय रविवारची वाट बघत असतो. तर आज आहे रविवार, तर नेहमीप्रमाणे आजसुद्धा निघालो आहे फिरायला आणि माझ्यासोबत आहे आपली टीम विजय आणि प्रवीण. तर सध्या आम्ही साई देवस्थान या रोडवर आहे. इथून काही अंतरावर साई देवस्थान आहे. तर मित्रांनो, आम्ही फिरायला निघालो आहे. आता सध्या आहे बेथोडाच्या स्टँडवर. तर या स्टँडवर तुम्हाला मोठ्या अक्षरात क्रॉम्प्टन असं लिहिलेलं पाहायला मिळतं. तर ही एक कंपनी आहे, गोव्यातील सर्वात मोठी अशी एक कंपनी. या कंपनीचा भारतात 5वा नंबर लागतो. तर हा आहे कंपनीकडे जाणारा रस्ता. तर मित्रांनो, त्यानंतर आम्ही असंच पुढे निघालो आहोत.
बेथोडा ते फोंडा या रोडवर सध्या आपण आहोत. तर काही अंतरावर गेल्यानंतर आपल्याला एक भलं मोठं असं मंदिर पाहायला मिळतं. तर हे मंदिर कोणतं आहे याच्याबद्दल सुद्धा आपण थोडीशी माहिती घेऊया. या मंदिराचा संपूर्ण व्हिडिओ टाकायचा आहे आपल्या चॅनलवर, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, जसं जसं जवळ जाईल तसं तसं हे मंदिर मोठं व्हायला लागतं आहे. म्हणजेच आपल्या आपल्या जवळजवळ गेलं तर जाईल तसं पाहायला मिळतं. तर मित्रांनो, हे आहे अष्टविनायक गणेश मंदिर, बेथोडा, गोवा. तर हे ज्या ठिकाणावर आहे ते ठिकाण ठिकाण आहे बेथोडा, बेथोडा, गोवा. तर काही मिनिटांचा प्रवास केल्यानंतर आपण पोचलो आहोत अष्टविनायक गणेश मंदिरासमोर. तर हो मित्रांनो, याचा सुद्धा व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही एकदा नक्की पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, मंदिरापासून थोडंसं चालत आल्यानंतर आपण पोचलो आहोत एक अशा ठिकाणी की ज्या ठिकाणाहून खरंच निसर्गाचं सौंदर्य पाहायला मिळतं. तर हो मित्रांनो, तुम्ही फोटो काढण्यासाठी जागा शोधताय तर ही जागा उत्तम आहे. येथे बॅकग्राऊंड दिसणारा निसर्गाचा नजारा एक वेगळंच निसर्ग सौंदर्य असं हे पाहायला मिळतं. तर मित्रांनो, येथे आलो काही वेळानंतर मोठ्या पावसाला, मुसळधार अशा पावसाला सुरुवात झाली.
हे मारी.
पावसात आलोय बाजार करायला.
हो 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 हो. पाऊस काय आज जाऊन देत नाही, लय मोठा पाऊस. गोव्यात मुसळधार अशा पावसाला सुरुवात. तर मित्रांनो, वाटत नाही की पाऊस आज आम्हाला खरेदीला जाऊन देईल. तसं आमच्याकडे छत्र्याच आहेत, पण छत्र्या दोन आणि माणसं तीन, कसं चालेल? भावानं अखेर छत्री घ्यायचा निर्णय घेतला मित्रांनो. एक दिवस छत्री घ्यायला काय ऐकत नव्हता. ए, यातली कुठली घ्यायची सांग.
यातली सगळ्या खरेदी करू आपण, बहुत पैसा है अपन को. क्या बोलो.
हा.
कितना घेऊया? तुझा कितीला घेतला? बारा काय
प्लास्टिक आहे रे. ही नवीन खरेदी. चल.
नवीन खरेदी.
किती सांगाय 200 गेलं.
एकटाच बसतो, दुसरा बसतच नाही.
घरी जाऊ उडून बघूया.
सर रे मागे आता आहे बघ. कोई कम नहीं होगा.
हा.
बघ. हो जाएगा.
नवीन खरेदी होता होता राहिली मित्रांनो. काय करावं, दरच नाही सांगते ती. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत होंडा सिटीमध्ये.
बहुत रेट बताया यार, इतना सब खरीद. पिछले टाइम भी आए थे तो कुछ छूट नहीं दिया. हाँ, 160 देता हूँ. हाँ यार भैया, इतना कुछ करे थे क्या? पिछले टाइम भी आया हूँ.
आता.
विचारू किती. छत्री घ्यायची नव्हती हो मंडळी, पण काय करता, काय काय मित्र असे मिळलेत ना, काय बाप केलं ते कोणास ठाऊक मागच्या जन्मी, असे मित्र मिळलेत. एक सुद्धा छत्रीत घ्यायला तयार नाही. मित्र कोणालाच भेटू नये. आहेत तसे चांगले, पण कसं असतं ना, आता आपलं जातं ना आपलंच हो, म्हणजे आपणच पाळलेत म्हणायचं त्यांना. आता एका सुद्धा छत्रीत घेतलं नाही, काय बोलायचं आता आम्ही?
चालेल चालेल.
होय काय?
जाऊया, बाय.
अखेर भावानं केली खरेदी, नवीन खरेदी.
ठीक आहे. न्यू न्यू करे.
शर्ट घेतलीच भावानं.
अरे तुला खरं सांगा, परव्या बोल काय येऊ काय मला काय होत नाही सगळ्याला. मी हे करून बोलून बांधले परत 2 दिवसांनी तुला खरं सांगू का?
नवीन खरेदी.